बेळगाव जवळचं एक छोटंसं गाव अथडी. डोंगरावर माळरान, रणरणत्या उन्हात मेंढ्यांमागे धावणारा एक तरुण आणि अचानक त्याचा फोन वाजतो आणि समोरून आवाज येतो, भाई 551वा रँक आलाय तुझा. हे ऐकताच त्या मुलाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. गरिबी, संघर्ष, अपयश आणि त्यावर मिळवलेलं यश हे सगळं त्याच्या डोळ्यातून ओघळत होतं. काही वेळातच माळरानावर जल्लोष सुरू होतो. फेटा बांधला गेला, घोंगडी खांद्यावर, कपाळावर भंडारा आणि त्या मेंढ्यांमध्येच बिरदेवाचा सत्कार होतो. हो, कोल्हापूरातील कागल तालुक्यातील यमगे गावात जन्मलेला मेंढपाळाचा मुलगा बिरदेव सिद्धप्पा डोळे थेट IPS झाला. ही गोष्ट आहे एका स्वप्नवेड्या मुलाची, ज्याचं बालपण डोंगरदऱ्यात गेलं, पण डोळ्यात मात्र देशसेवा करण्याचं स्वप्न होतं. त्याचे वडील आर्मीमध्ये जायचं स्वप्न बाळगून परिस्थितीमुळे शेवटी मेंढपाळ झाले, पण त्यांनी मुलाला थांबू दिलं नाही. एका पिढीचा पूर्ण स्वप्न दुसऱ्या पिढीने अतिशय जिद्दीने पूर्ण केलं. बिरदेव पाचवीत नवोदय परीक्षा नापास झाला. त्यानंतर ढसाढसा रडला. बिरदेवाने त्याच दिवशी ठरवलं होतं, आपल्याला काहीतरी मोठं करायचंय. मग त्यानंतर सुरू झाला शाळेच्या वरांड्यात, माळरानावरती दिवस रात्र अभ्यास. दोनच खोल्याचं घर, पण मन मात्र मोठं. शिक्षकांनी ओळखलं होतं, हा मुलगा पुढे जाऊन काहीतरी मोठं करणार. आणि म्हणूनच त्याच्या वडिलांनी निर्णय घेतला, आपल्या मेंढ्या मामाकडे पाठवू आणि आपण शेती करू, म्हणजे आपल्या मुलाला घरी राहून अभ्यास करता येईल. त्यानंतर बिरदेवाला 10वीत 96% पडले. शिक्षण मंत्र्यांचं पत्रही आलं. गावात सत्कार देखील झाला. पण फक्त शाल आणि श्रीफळाने पुढील शिक्षण होऊ शकत नव्हतं. अशातच एक मदतीचा हात पुढे आला, तो कोल्हापूरचा रविराज ट्रस्ट आणि MSCBचे इंजिनियर राजेंद्र हजारे यांचा. त्यांनी याच्या शिक्षणासाठी कंबर कसली आणि बिरदेवाचं COP मध्ये ऍडमिशन झालं. पण हॉस्टेलचे पैसे जवळ नव्हते. मग कमवा आणि शिका योजनेतून त्यांनी काम करून तासाला 60 रुपये आणि दिवसाला 240 रुपये कमावले आणि शिक्षण पुढे चालू ठेवलं. बिरदेव इंजिनिअरिंग करत असताना त्याच्या कॉलेजमधील 70 विद्यार्थी UPSC pass झाले होते आणि त्यांचा सत्कार समारंभ कॉलेजमध्ये ठेवण्यात आला होता. त्यांना पाहून बिरदेवाने त्याच दिवशी ठरवलं होतं की आपल्याला IPS व्हायचं. पण UPSC म्हणजे सोपा खेळ नव्हता, कारण बिरदेव पोस्टमनची नोकरी करत होता आणि नोकरी करता करता अभ्यास करणं शक्य नव्हतं. मात्र बिरदेवाचा भाऊ आर्मीमध्ये गेला आणि बिरदेवाला म्हणाला, नोकरी सोड आणि फक्त अभ्यास कर. मात्र दिल्लीला जाण्यासाठी बिरदेवाकडे पैसे नव्हते. त्यावेळी मित्र अक्षय सोळ आणि अजित शहानी मदतीचा हात पुढे केला आणि त्याला 2 लाखाची मदत केली. एप्रिल 2021 मध्ये बिरदेव दिल्लीत गेला. मात्र पहिल्या अटेम्प्टमध्ये त्याला अपयश आलं आणि दुसऱ्या अटेम्प्टच्या वेळेस बिरदेव डेंग्यूने त्रासला होता. त्यानंतर फॉरेस्ट सर्व्हिस ही 3 मार्कांनी त्याची हुकली होती. पण तो खचला नाही, कारण त्याचं स्वप्न फक्त त्याचं नव्हतं, ते हजारोंचं होतं. त्याने 2024 ला UPSC पुन्हा दिली. पूर्व परीक्षा पास झाला, मुख्य परीक्षाही पास झाला आणि जानेवारी 2025 मध्ये इंटरव्ह्यू देखील दिला. त्यानंतर 22 एप्रिल 2025 उजळतो आणि निकाल लागतो आणि बिरदेव सिद्धप्पा डोळे होतो थेट IPS अधिकारी. हे त्याचं यश माळरानावरती साजरं होतं, फेटा, घोंगरी आणि भंडाऱ्यासोबत. त्याचं म्हणणं आहे, घोंगडीचा सन्मान झालाच पाहिजे. UPSCचा निकाल मेंढ्या चारत असताना मिळाल्याचा त्याला सार्थ अभिमान आहे आणि आज तो देशासाठी काम करणार आहे. ज्यांनी कधी काही बिरदेवची तक्रार देखील दाखल करून घेतली नव्हती, ते देखील त्याला आता सॅल्यूट ठोकतील. बिरदेव सिद्धप्पा डोळे एक मेंढपाळाचा मुलगा आणि आता थेट देशाचा रक्षक. तुम्हाला या बिरदेवाच्या यशाबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व प्रेरणादायी व्हिडिओसाठी आपला यूट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.